माका स्पेलिंग ऐकून येतो.
स्पेलिंग सोड, तू डेटचा सांग.
नको स्पेलिंग ऐकून.
तेका स्पेलिंगच आवड खूप हा. एका खंयची पण डेट सांगितली ना, ह्यो त्या दिवशी खयचो वार होतो ता सांगता. मी तर अनुभव घेतले म्हणून माका विलॉग करूचो लागलो. मी तुमच्या एक्सपिरियन्सने दाखयतय. सर असत माझ्या बरोबर, सरांनी पण माका सांगलं होता. हे बघा, आम्ही आता ना जुनी जुनी कॅलेंडर आणलं असत, एवढी जुनी कॅलेंडर आणलं असत सगळी. यातली मी मी आता ना हेका खयचो तरी डेट विचारतले, खयची पण डेट विचारतले, ह्यो त्या दिवशी खयचो वार हा तो सांगतलो.
ता नवीन आता या.
बघूया. एवढी कॅलेंडर आम्ही आणलेली असत. हे बघा सरांनी दोन हजार वीस बावीस केव्हापासून खयची खयची असत बघूया. थांबा. दोन हजार बावीस असा, सव्वीस असा, पंचवीस. हे बघा, आता ही एप्रिल दोन हजार बावीसचे विषय.
नाव सांगता
आता खयचो तरी एक विचारते, बघूया हा काय सांगता तो. सो रॅन्डम विचारते, काही नाही. तो थंय उभो आहे बघा पोरगो. माका सांग बाबू, दोन हजार बावीस जून आठ तारखेक खयचो वारा?
हा हा जून आठ तारखे बुधवार.
<laughs> आई शपथ. परत चेक करूया, परत चेक करूया. एक मिनिट हा. फेब्रुवारी पंचवीस दोन हजार बावीस खयचो वारा?
हा फेब्रुवारी तारीख कसली?
पंचवीस
पंचवीस शुक्रवार.
शुक्र. एक कमाल. आणि तेका जर विचारलं ना की कॅल्क्युलेशन कसा करतोय तर तेका माहित नाही. म्हणजे हे काय म्हणतात अजून तर तेका कॅल्क्युलेशन विचारलंय मी, बाबा कसा कॅल्क्युलेट करतोय, तर ते तो सांगणार ना, तेका माहितच नाही. हे बघ, अजून कॅलेंडर आणून देता जुनी जुनी. ह्या खायचा जा थंय उभं राव.
या चोवीसचा
आता अजून एक एक्सपेरिमेंट करून बघतोय. माझो जन्म झालेलो पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव. माका माहित आहे त्या दिवशी खयचो वार होतो, तू सांग. पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव सारखो सांग.
सांग सारखं सांगा. पण पंधरा फेब्रुवारी गुरुवार.
आई शप,
नाही, माझं त्र्याहत्तरचं सांगतो हे हे बघा, हे अवनी शांत उभं राहा.
काय पोरगो आहे हो.
शांत राहा.
हे बघ, माझा जन्म ना दोन डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झालेला आहे.
रविवार.
त्या दिवशी वार कोणता होता सांग.
रविवार.
बरोबर.
चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणता सण होता?
महाशिवरात्री.
लांबचे विचारा जरा. हो, सव्वीस दोन हजार चोवीस मा. ठीक आहे, ठीक आहे. अजून विचारा.
दोन हजार तेवीस या दिवशी एक जयंती आहे.
हा
कोणाची जयंती आहे सांग?
छत्रपती शिवाजी महाराज जयंती.
बरोबर, तिथीप्रमाणे.
ऍक्च्युअली ही तिथीप्रमाणे.
अरे बापरे,
हे कोणते नाही, हे हे कोण हे हे केव्हा सांगतले?
सांगतो तुला. हा
अजून विचारा पुढचं.
हे केव्हा सांगतले?
थांब थांब,
थांब रे बाबू जरा थांब रे,
हे सांग, हे हे सांगा, हे सांगा.
ऐक सांग ना, ऐक मार्च, ऐक नीट ऐक.
हा हा
मार्च दोन हजार तेवीस पाचवा गुरुवार, तारीख किती आहे सांग.
एकोणतीस.
पाचवा गुरुवार,
सारखी सांग.
पाचवा गुरुवार तारीख तीस
त्या दिवशी एक सण आहे. मार्च दोन हजार तेवीस, हा त्या दिवशी एक सण आहे.
तीस रामनवमी,
तीस तारीख श्रीराम नवमी.
श्रीरामनवमी. माका स्पेलिंग ठेवायचे तुझ्या आता.
या आता दोन हजार तेवीसचा कॅलेंडर हातात घेतलाय मी. आता माका जरा चेक करूचा तो काय करता तो. हा बघूया, विचारतो. हा बाबू
हम्म. तो भला होतो ते डान्स करी होतो ते.
माका सांग, दोन हजार तेवीस एप्रिल
हा हा हा
दुसरो बुधवार तारीख काय?
दुसरं बुधवार बारा.
हा बारा बारा बघितला. अजून एक हा चेक करतोय, अजून एक चेक करतोय. माका सांग, मे दोन हजार तेवीस
हा हा हा
चोवीस तारखेक वार खयचो?
बुधवार.
चोवीस तारखेक बुधवार. ठीक आहे, अजून अजून चेक करतो.
एका जयंती वगैरे अशी काहीतरी असते ना, तसं विचार.
जयंती विचारूया आता.
तारीख सांगा.
माका सांग, अं, जून दोन हजार एक तेवीस एकोणतीस तारखेक काय असा, खयची काय असा सांग.
हा हा मोहरम.
हा
मोहरम.
आक- आ- आषाढी एकादशी मा
होय.
मोहरम आहे काय
ना, या जरा चुकला, सोड आता कट मारू बाय वाय घाय करता आहे.
त्या महिन्यात?
मोहरम
मोहरम आहे का?
ठीक आहे, एक मिनिट.
म्हणजेच आता आषाढी एकादशी.
अ
होय.
काय झालं?
बरोबर, मोहरम म्हणजे आका आषाढी एकादशी म्हणतात. हो हो आहे, हो मला वाटलं हे बघा इकडे लिहिलंय
नाही नाही, त्याच दिवशी आहे का? आहे मोहरम आहे ना.
ते माका बघतात काय ते ते बघू नको
आषाढी एकादशी,
हा,
माका.
कळलं. पण त्यांनी मला काय सांगलं मोहरम. आता माका माहित नाही मोहरम आणि आषाढी एकादशी एक ती.
<laughs>
तुका कळ कळतंय कसा या? हा कसा
हम्म.
त्याचं उत्तर त्याच्याकडे नाही.
करतोय माका सांग,
इकडे सरळ बघ, सरळ बघ.
कसा करतोय त्याच सांगणार नाही, त्याका माहितच नाही. हेका आता म्हणतात काय तर गॉड गिफ्ट आणि काय.
पण <laughs>
ते माका बघतात की ते
आणि दुसरी गोष्ट, ह्यो स्पेलिंग पण सांगता, स्पेलिंग पण सांगता म्हणजे
होय
माणसांच्या नावाची त्याचा पण तुमका माहित असेल ना.
माणसाची खयची पण नावं विचारली. तिसरी आहे ना तू,
हम्म.
होय.
माझा
तिसरी तुझा गणेशचा स्पेलिंग सांग.
गणेश पळ.
G A N E S H.
तुझं नाव काय रे बाबू?
Aaradhya.
आराध्याचं सांग.
A R A D H Y.
Spelling सगळी सांगता. आणि कॅलेंडरची नावं विचारलं का कंटाळा येतात, स्पेलिंगा विचार म्हणता. ह्या एवढी लक्षात येत नाही याच्यात. माझी जन्मतारीख सांगल्यान बाबा यांनी. विचार, तुझी जन्मतारीख सांग.
नको नको नको.
माझी सांग बाबू.
हा
बावीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव.
बावीस सप्टेंबर
एकोणीसशे नव्याण्णव.
गुरुवार.
बरोबर? तुका माहित ना, मग चेक करू काय? बावीस, एक एक मिनिट, मी चेक करतो, एक मिनिट.
याच तुका कसं माहिती
बावीस सप्टेंबर काय बोललो?
एक
एकोणीसशे नव्याण्णव.
थांब जरा थांब. बावीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव आत्ता चेक केला, ह्यांनी गुरुवार सांगितलं, गुरुवारच असा.
बारा नोव्हेंबर दोन हजार बावीस.
बारा नोव्हेंबर दोन हजार बावीस.
बारा नोव्हेंबर शनिवार,
आणि त्या दिवशी काय आहे?
तरी संकष्टी.
बरोबर. आणि एक विचारतो तुला.
बाबा माझा.
अं, संकष्टी बरोबर हा.
हम्म
त्याच्यानंतर सात डिसेंबर दोन हजार बावीस रोजी
सात डिसेंबर दोन हजार बावीस मग बुधवार,
वार कोणता आहे? बरोबर आहे.
बरोबर.
आणि त्या दिवशी काय आहे?
दत्त जयंती, दत्तात्रय जयंती.
दाखव.
सा आपलं सात डिसेंबर दोन हजार बावीस बुधवार त्यानं सांगितलं, बरोबर आहे.
हम्म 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 कमाल कमाल झाली.
आणि दत्त जयंती हा. एक नंबर.
आता तू माका उत्तर दे, मी बोलतोय आता.
मी तुमका सांगते, मी तुमका सांगते, मी तुमका सांगते.
ह्यो पा ऐकणार ना. सांग सांग.
आता मी सांगतोय तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्याहत्तर सोमवार होतो काय बघा. चार मे एकोणीसशे सहासष्ट बुधवार होतो काय बघा.
असतोलो आता, मी सोडले बघूचा.
बघा बघा बघा
माझा पोट भरला आता.
बघा बघा.
चार मे
बघतात सर, बघतात, थांबा बघा हो.
चार मे
एकोणीसशे सहासष्ट
एकोणीसशे सहासष्ट किती काय बोललो तो?
बुधवार.
बुधवार. <laughs> ए आता खूप चांगलंय, तू उत्तरा खूप दिलंय. कशी दितय ती सांग. सोडून दी, सोडून दी. कशी दितय उत्तरा? अरे होय रे. ए तू कशी उत्तरा दित? कळता कसा?
कळता.
कसा बोल.
कोण सांगतं तुला?
तर तुम्ही बघितलात आता हेका विचारलेली सगळी उत्तरा ह्यो दिता. आणि मेन विषय असो हा.